नमस्कार. बारा वर्षापूर्वीची जानकी आणि ऋषिकेशने लग्नाआधीची गोष्ट सांगायची सौमित्र अवंतिकाला सुरुवात केलेली असते. तेव्हा सौमित्र लगेच ऋषिकेशला बोलतो, ऋषिकेश दादा, तू जेवढा आत्ता शांत आहेस ना तेवढा शांत नव्हतास, खूपच आगाऊ होतास. तेव्हा लगेच जानकी बोलते, आगाव? एक नंबरचे आगाव होते सौमित्र भाऊजी, तुम्हाला पटणार नाही या माणसाला कसं मी सरळ केलंय ते. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, बस बस हा जानकी, तू सुद्धा काही कमी नव्हतीस, बघितलंस ना माझ्यावरती कशी धावत यायचीस ते. तेव्हा सारंग बोलतो, जानकी वहिनी हे सुद्धा खरंच आहे हा, कारण जानकी वहिनी तू ज्या प्रकारे अंगावर धावत यायचीस ना ते बघून आम्हाला खरंच खूप भीती वाटायची. तेव्हा मात्र जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही पण. तेव्हा लगेच ऋषिकेश आणि जानकी सर्व काही सौमित्राला सांगत असतात. ती गोष्ट ऐकत असताना सौमित्र त्यांना प्रश्न विचारत असतो. तो म्हणत असतो, मकरंद, मकरंद म्हणजे तोच ना ज्याने तुझ्याशी जबरदस्तीने लग्न करण्याचा प्रयत्न केला? मकरंद म्हणजे तोच ना ज्याचं तुझ्यावरती प्रेम होतं पण एकतर्फी? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो सौमित्र भाऊजी, तोच तो मकरंद, पण एक नंबरचा नीच माणूस. खरं सांगायचं तर कधीच कोणाचा विचार न करणारा माणूस. आणि मला तर याच गोष्टीचं वाईट वाटतंय की मी त्या माणसावरती विश्वास ठेवला आणि स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला. नशीब आयत्यावेळी ऋषिकेश आले आणि ऋषिकेशनी मला त्या माणसापासून सोडवलं, नाहीतर आज मात्र माझ्या आयुष्याची वाट लागली असती. त्यावेळेला अवंतिका बोलते, पण जानकी वहिनी, मकरंद एवढा हट्टी होता तर तुम्ही त्याला समजवण्याचा प्रयत्न नाही का केला? तेव्हा लगेच जानकी बोलते, तुला काय वाटतं अवंतिका, प्रयत्न केला नसेल? प्रयत्न केला अवंतिका, पण तरीसुद्धा त्या माणसाला अक्कलच नाही तर काय करणार? अवंतिका, तो माणूस कसा आहे ना तू बघितलंस ना तर तुला समजेल. तेव्हा लगेच अवंतिका म्हणते, ते काही असलं तरीसुद्धा त्या माणसाला तुम्ही जर का सांगितलं असतं तर कदाचित तो तुमच्यापासून दूर झाला असता. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, नाही अवंतिका, तो माणूस त्या लायकीचाच नाहीये, कारण त्या माणसाला फक्त जानकी हवी होती काही करून. तेव्हा लगेच मोठ्यानी अवंतिका बोलते, असं जर का होतं तर मला एक गोष्ट सांगा, ती त्याच्या कुटुंबात नक्की कोण कोण होतं? तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं सांगू का, कुटुंबापैकी कोण हा प्रश्न मला कधी विचारावासा वाटलाच नाही. का माहिती आहे का? कारण तो माझा एवढा काही जिवलग मित्र नव्हता.
तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी आठवण्याचा प्रयत्न कर, मकरंदच्या आयुष्यात एक त्याची बहीण होती. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, म्हणजे कॉलेजमध्ये एकदा एक कार्यक्रम होता तेव्हा मकरंदने तिला आणलं होतं, पण तेव्हा खूप लहान होती ती. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, त्या बहिणीचं नाव आठवतंय का तुला? तेव्हा जानकी बोलते, नाही ना. त्यावेळेला लगेच सौमित्र बोलतो, जानकी वहिनी त्या बहिणीचं जर का नाव आठवलं ना तुला तर कदाचित आपले सगळेच प्रश्न सुटतील. जानकी वहिनी कळतंय का तुला? तेव्हा जानकी बोलते, सौमित्र भाऊजी तुम्ही जे काही बोलताय ते पटतंय मला, पण सौमित्र भाऊजी आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही, कारण मला माहितीच नाहीये. तेव्हा अवंतिका बोलते, जानकी वहिनी असं काय करताय, माहिती नाही म्हणून कसं चालेल? जानकी वहिनी आठवण्याचा प्रयत्न करा. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी आठवत असतात. ते दोघंही आठवत असताना सौमित्र बोलतो, आठवलं का, आठवलं का? त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, नाही ना, नाही आठवलं आणि आठवणार सुद्धा नाही. तेव्हा लगेच सारंग बोलतो, अरे दादा आधी पॉझिटिव्ह तर राहा ना, नक्कीच आठवेल तुला. आणि ती दोघं आठवत असताना पटकन एका झटक्यात बोलतात, माया. तेव्हा मात्र ते दोघं एकमेकांकडे बघतच राहतात. त्यावेळेला सौमित्र बोलतो, काय माया? तू काय बोलते जानकी वहिनी, म्हणजे मकरंदची बहीण दुसरी तिसरी कोणी नसून माया आहे? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो त्याच्या बहिणीचं नाव मायाच आहे. त्यावेळेला अवंतिका बोलते, जानकी वहिनी तुम्हाला कळतंय का आपल्यासाठी केवढा मोठा सापळा रचण्यात आलाय? जानकी वहिनी नीट विचार करा. त्यावेळेला जानकी बोलते, म्हणजे तू काय बोलतेस ना ते मला कळत नाहीये. तेव्हा लगेच अवंतिका बोलते, जानकी वहिनी एकच सांगेन, आपल्यासाठी जो सापळा रचण्यात आलाय ना तो दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः माया आहे, या घरात राहणारी माया. त्यावेळेला जानकी बोलते, काही काय बोलतेस, माया कशाला हे सर्व करेल? त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी मकरंदच्या आयुष्यात असणारी त्याची बहीण, तिचं नाव मायाच आणि ही सुद्धा मायाच. तूच विचार कर जानकी, असा एकदम संबंध कसा काय येईल, अशा लगेच गोष्टी कशा काय घडतील? तेव्हा लगेच जानकी बोलते, मग आता आपण मायावरती संशय घ्यायचा का? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, नाही, मी तुला मायावरती संशय घे असं म्हणतच नाहीये, पण एक गोष्ट मात्र नक्की जानकी, मायाला सहजासहजी हलक्यात नाही घेतलं पाहिजे. जर का ते आपण घेतलं तर गोष्टी आपल्या हातातून निघूनच जातील. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते. तर इकडे माया ऐश्वर्याला म्हणत असते, ऐश्वर्या तुला सगळं सत्य सांगितलं, पण आता जर का तू मध्ये मध्ये लुडबुड करत असशील तर मात्र मी तुला सोडणार नाही. त्यावेळेला माया बोलते, असं काहीच होता कामा नये. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, असं काहीच होणार नाही, तू काळजीच करू नको, सगळं काही नीटच होणार. तेव्हा लगेच माया बोलते, चल ऐश्वर्या मी येते. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, माया तू जे काही सांगितलंस ते एकदम योग्य होतं आणि या गोष्टीचा मला आनंद आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता काय करावं तेच कळत नाहीये. पण आता मात्र मी शांत बसणार नाही. एकेकाला एकेकाची लायकी दाखवलीच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेवढ्यात मात्र माया मोठ्याने बोलते, पुरे, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं. तेवढ्यात इकडे जानकी बोलते, ऋषिकेश आपलंच चुकलं, आपण नको त्या बाईवरती विश्वास ठेवला. ऋषिकेश आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी मी सगळं काही करेन पण त्या मायाला एक्सपोज करेनच आणि तिला सत्य सांगायला भाग पडेल. तू काळजी करू नकोस, आता मी काय करतो ना ते बघच. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, आता संपलंय सर्व आणि मला आता या गोष्टीचा अजिबात विचार करायचा नाही. या सर्व गोष्टी जर का आता इथल्या इथे थांबल्या तर बरंच होईल, नाहीतर सगळं काही हातातून गेल्यासारखं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी आणि ऋषिकेश मायाला एक्सपोज करण्यात यशस्वी होतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.